राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 2 किलोच्या परफेक्ट प्रमाणात वर्षभर टिकणारे हिरव्या मिरचीचे लोणचे कसे बनवावे ते पाहणार आहोत. तसं तर रेसिपी अगदी सोपी आहे, पण तरी बऱ्याच जणांच्या लोणच्याला बुरशी येते. लोणचं घातल्यावर काय काळजी घ्यावी हे पाहणार आहोत. तर या लोणच्यामध्ये कुठलेही आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह न वापरता फक्त नॅचरल प्रिझर्वेटिव्ह वापरून अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप मिरची कशी घ्यावी, मसाल्यांचं योग्य प्रमाण हे सगळं आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी 2 किलो मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या मी अशा ह्या जाड घेतलेल्या आहे. 2 पाण्याने मिरच्या स्वच्छ धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरड्या करून घेतलेल्या आहे. आपल्याला खात्री करून घ्यायची लोणचं करण्यापूर्वी की मिरची कुठून ओली तर नाही आहे. आपल्याला जर ओली वाटत असणार तर अर्धा ते पाऊण तास तुम्ही उन्हामध्ये किंवा पंख्याखाली ठेवली तरी चालेल.
मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की मिरची धुत असताना ती आधी धुवायची, वाळल्यानंतरच देठ काढायची. जर आपण आधी देठ काढली आणि मग मिरची धुतली तर त्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता असते आणि लोणचं खराब होऊ शकते.
त्यानंतर आपल्याला मिरच्यांचे देठ काढून घ्यायचे आणि एखादी मिरची जर आपल्याला वाटत असणार खराब आहे तर ती मिरची कट करून वापरा किंवा साईडमध्ये काढून घ्या. तुम्ही ती मिरची भाज्यांमध्ये देखील वापरू शकता. तर आपल्याला अशा प्रकारे सगळ्या मिरच्यांचे देठ काढून घ्यायचे. तर इथे सगळ्या मिरच्यांचे देठ काढून झाले आहे. आता मिरच्या आपण कट करून घेऊ. त्यासाठी आपल्याला इथून मधून एक कट लावायचा आहे आणि इथून एक कट लावायचा. मोठी आणि जाड मिरची असल्यास अशा प्रकारे 4 भाग कट करून आणि लहान मोठ्या तुम्हाला कशा फोडी हव्या आहे त्यानुसार मिरची कट करावी. आता ही जाड मिरची होती म्हणून त्या प्रकारे केली. हे बघा, ही बारीक मिरची आहे तर फक्त मधून एकच कट करायचा आहे आणि आपल्याला मिरची कट करून घ्यायची आहे.
बारीक मिरची असल्यास तुम्ही गोल कट केली तरी चालेल, तुम्हाला जसं आवडत असेल तसं करू शकता.
तर इथे सगळ्या मिरच्या कट करून घेतल्या आहे.
मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. मोहरी डाळ 200 ग्राम, मीठ 300 ते 325 ग्राम, मोठी वाटी भरून हळद 40 ग्राम, छोटी पाऊण वाटी भरून बडीशेप 20 ग्राम, पोहे खायचे 4 चमचे, सबंध धणे 15 ग्राम 3 चमचे, मेथीदाणा 20 ग्राम 2.5 ते 3 चमचे, गरजेनुसार हिंग. यामध्ये थोडेफार सामान कमी किंवा जास्त झाले तर फारसा फरक पडत नाही, पण जर मीठ कमी झाले तर लोणच्याला बुरशी येऊ शकते.
मसाले थोडे थोडेसे परतून घेऊ. सगळ्यात आधी आपण मोहरीची डाळ परतून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि किंचित थोडीशी परतून घ्यायची. यामुळे काय होतं, डाळमध्ये जर ओलसरपणा असेल तर तो सगळा निघून जातं आणि लोणचं व्यवस्थित टिकतं.
तर डाळ साधारण 1 मिनटं परतून घेतली आहे. ही आपण एक ताटाच्या एका साईडला काढून घेऊ. आता यामध्ये आपण बडीशेप, धणे आणि मेथीदाणा परतून घेऊ. हे पण आपल्याला खूप नाही परतायचे, साधारण एक अर्धा ते पाऊण मिनटं आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे, कारण की कढई आपली ऑलरेडी गरम आहे. साधारण एक पाऊण एक मिनटं मी हे परतून घेतलेलं आहे. आपल्याला इतक्या वेळ परतायचं की हे हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे गरम लागेल. आता भाजलेले साहित्य आपण एका वाडग्यात काढून घेऊ आणि रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून याची जाडसर पूड करून घ्यायची आपल्याला. हे बघा, मी अशा प्रकारे हे जाडसर फिरवून घेतलेलं आहे. हे आपण एका साईडला काढून घेऊ. एका बाजूला आपण हे मीठ ठेवू. एकीकडे मी साधारण अर्धा लिटर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. धूर निघेपर्यंत आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की तेलामधून धूर निघत आहे. गॅस आपण बंद करूया आणि थोडंसं धूर निघण्याची प्रोसेस कमी झाल्यानंतर हे तेल आपण मसाल्यावर घालू. सगळ्यात आधी आपण गरम तेलामध्ये हिंग घालूया आणि आता हे गरम तेल आपण ह्या मिठावरती घालू.
तेल इतर गरम मसाल्यांवर घालू. तुम्ही बघू शकतात मोहरीची डाळ छान तळल्या गेली आहे. याच प्रकारे आपण बडीशेप, मेथीदाणा आणि धणेवर तेल घालून ते तळून घेऊ.
सगळा मसाला व्यवस्थित आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण घालूया ही हळद आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
मिरचीच्या लोणच्यामध्ये लाल तिखट घालत नाही. आता हा मसाला खूप गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण गार करून घेऊ. त्यानंतर चिरलेल्या मिरच्या यामध्ये एकत्र करून आपण बरणीमध्ये लोणचं भरू.
एकीकडे इथे मी गॅसवरती एक छोटंसं गौरीचं तुकडं आहे हे पेटवून घेतलेलं आहे. आपल्याला बरणीला हिंगाची धुरी द्यायची आहे, त्यामुळे लोणचं वर्षभर टिकून राहतं.
गौरीच्या तुकड्यावरती आपण थोडासा हिंग घालू.
आपल्याला ही जी आपली बरणी आहे ती आपल्याला अशा प्रकारे एखाद तास पालथी ठेवायची, म्हणजे हिंगाची धुरी आतमध्ये जाईल सगळी. साधारण तासभर मी ही बरणी अशीच ठेवली होती. आता आपण ही काढून घेऊ. मस्त हिंगाची धुरी लागली आहे. बरणीला धुरी दाखवून झालेली आहे. आता यामध्ये आपण लोणचं भरूया. मसाला पण अगदी छान गार झालेला आहे. आता यामध्ये आपण थोड्या थोड्या करून मिरच्या घालू. आता आपण मिरच्या सगळ्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिरच्यांच्या फोडींना सगळीकडे मसाला व्यवस्थित लागेल अशा प्रकारे आपण मिरच्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता आपण बरणीमध्ये थोडं थोडं करून त्या मिरच्या अशा प्रकारे घालत जाऊ.
अगदी सोपी पद्धत आहे आणि प्रमाण पण योग्य आहे. अशाच प्रकारे थोड्या थोड्या मिरच्या घेऊन मसाल्यात मिक्स करून बरणीत भरून घेऊ. लोणच्याला बुरशी येण्याचं मुख्य कारण म्हणजे मिठाचं प्रमाण कमी असणं. जर मीठ बरोबर असेल तर चुकून ओला हात किंवा चमचा लोणच्याला लागला असणार त्यामुळे पण बुरशी येते. जर मीठ कमी असणार आणि बुरशीसारखं वाटत असणार तर गरजेनुसार मीठ घालावे. पण मीठ घालण्यापूर्वी खात्री करून घ्यावी की लोणच्याला जास्त बुरशी तर नाही लागली आहे. जर जास्त बुरशी लागली असेल तर अजिबात खाऊ नका. तर लोणचं भरून झालं आहे, उद्यापर्यंत हे दबून जाईल. मग यामध्ये मिरच्या बुडतील इतकं तेल गरम करून घालू.
याच्यावरती एक झाकण असं ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपण लोणचं पाहू. तुम्ही बघू शकता लोणचं बऱ्यापैकी खाली बसलेलं आहे. चमच्याच्या मदतीने आपण थोडंसं वर खाली करून घेऊ. मस्त. आता इथे मी साधारण हे छोटं पातेल्यामध्ये अर्ध पातेलं भरून तेल कडकडीत गरम करून गार करून घेतलेलं आहे. ते तेल आपण या लोणच्यामध्ये घालू.
गरजेनुसार तुम्ही तेल अजून घालू शकतात.
आणि त्यानंतर पुन्हा आपण मिरच्या वर खाली अशा प्रकारे एकत्र करून घेऊ.
आवडत असल्यास 10 ते 12 लिंबूचा रस घातला तरी चालेल, त्यामुळे चटपटीत चव येते. लिंबूचा रस जरी नाही घातला तरी लोणचं चविष्ट लागतं आणि वर्षभर तसंच राहतं, अजिबात खराब होत नाही. तुम्ही पण या प्रकारे मिरचीचं लोणचं नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.